मंचर ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली. नगरपंचायत करताना प्रत्येक कागदावर मला वाटतं माझी सही होती आणि नगरपंचायत करताना एक स्वप्न होतं की मंचरकरांचं राहणीमान उंचावून इथला व्यापार वाढावा, यासाठी खरं तर हा नगरपंचायतचा घाट घातला होता. पण सध्या जर आपण नगरपंचायतच्या अवस्था पाहिली किंवा इथल्या विकासाची अवस्था जर पाहिली तर आपण कुठं चूक केली काय असं कधी कधी वाटतं. आता आपण या ज्या ठिकाणी उभे आहोत ही पूर्वी तर मंचर नगरपंचायतची जुनी इमारत होती आणि समोर हे जे आहे या ठिकाणी काही व्यापारी गाळे होते. मला वाटतं तत्कालीन बॉडीने हे गाळे पाडताना PWDला मध्ये घेतलं आणि PWDने नोटीस देऊन संबंधित गाळे पाडले. संबंधित गाळे पाडताना कारण असं दिलं की हे PWDच्या याच्यात अतिक्रमण आहे म्हणून हे गाळे त्यावेळेस पाडण्यात आले. पण ज्यावेळेस नगरपंचायत अस्तित्वात आली आणि आता नंतर निधी मेन खरं नगरपंचायतचा उद्देश एकच असतो का निधी चांगल्या प्रमाणात मिळावा, आणि ज्यावेळेस निधी चांगल्या प्रमाणात आला त्यावेळेस आता जो विकास चालला आहे जवळजवळ 100 कोटी रुपये या विकासासाठी आलेले आहेत. खरं तर हे निधी आणण्यामध्ये ज्यांचे ज्यांचे प्रयत्न आहेत ते मला वाटतं माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील किंवा नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, यांचेसुद्धा मनापासून आभार का तुम्ही मोठ्या तळमळीने निधी आणला का मंचरकरांचं राहणीमान चांगलं व्हावा, इथल्या लोकांना सुखसुविधा मिळावा. पण माझ्या या दोन्ही साहेबांना एक नम्र विनंती आहे, साहेब सध्याचा विकास पाहिला तर फक्त हा विकास ठेकेदारांचा विकास चालू आहे का असा कुठेतरी प्रश्न निर्माण होतो. कारण आता आपण जर हे गाळे पाहिले, उद्या ह्या गाळ्यांचे लिलाव होतील. लिलाव झाल्यानंतर हे गाळे काही लोक स्वप्न घेऊन 20 लाख 25 लाख घालून हे गाळे भाडेतत्वावर घेतील आणि भाडेतत्वावर घेतल्यानंतर जर या ठिकाणी पार्किंगची व्यवस्थाच नसेल तर हा विकास काय काय कामाचा असा प्रश्न आहे. कारण जर माझं स्वप्न साकार व्हायचं असेल तर मला येणाऱ्या ग्राहकाला सॅटिस्फाय करता आलं पाहिजे आणि ते जर होत नसेल तर मग ते मी घेऊन तो गाळा घेऊन माझा तरी व्यापार काय वाढणार आहे, हा खरा मोठा प्रश्न आहे. आणि आपण हा स्टेट हायवे आहे, ज्यावेळेस आपण सर्वसामान्य माणूस या स्टेट हायवेवर जर बांधकाम काढायचं ठरलं तर साधारण हायवेपासून एक 20 मिनिटं अंतर सोडावं लागतं.
आज 20 मीटरचा जर अभ्यास केला तर आपण 60-70 फूट अंतर सोडून बांधकाम करावं लागतं. पण जर तुम्ही आत्ताचं जर हे बांधकाम पाहिलं तर मला नाही वाटत कुठं 20 मीटर जागा सोडलेली आहे. म्हणजे सगळे नियम धाब्यावर बसून हा जो काही विकास चालला आहे हा खरंच मंचरकरांच्या साठी विकास आहे का आणि मंचरकर ह्या विकासावर समाधानी आहे का? आता आपण इथलं जर बांधकाम पाहिलं तर कधी कधी प्रश्न पडतो का ही जी काही वाळू असेल किंवा ह्या विटा असतील या काय सोन्याच्या आहेत का? कारण साधारण मंचरमध्ये अनेक बांधकाम व्यावसायिक, अनेक इथले तरुण मुलं आहे, मला वाटतं हे ठेकेदार कुठले संगमनेर वगैरे त्या भागातले आहेत. साधारण कुठली इमारत बांधायची ठरली तर त्याला 1200 ते अतिउच्च काम केलं तर 1600 रुपये स्क्वेअर फूट त्याला कमीत कमी बांधकाम खर्च येतो. पण याचं टेंडर जर बघितलं तर आपण 2500 ते 2600 रुपये स्क्वेअर फुटांनी हे टेंडर देण्यात आलेले आहे. म्हणजे असा कुठला आता अधिकारी सांगतील का बाबा हा राज्य शासनाने मूल्य निर्धारित केलेली आहेत, पण नक्की एवढा मोठा जर एक एक आणि दीड दीड हजार रुपयाचा जर स्क्वेअर फुटामागे जर गॅप ठेवला असेल तर तो गॅप कुणासाठी ठेवला आहे? आणि माझा मंचरकरांना स्पष्ट म्हणणं असं आहे का ह्या विकासाच्या आडून या ठेकेदारांचा खरा आका कोण आहे हे खरं शोधण्याचं गरज आहे. कारण हा जो विकास आहे हा काय मंचरकरांसाठी नाही, हा ठराविक ठेकेदारांसाठी विकास आहे. आणि ह्याच याच्यात या दोन्ही कॉम्प्लेक्समध्ये जर आपण पाहिलं तर या दोन्ही कॉम्प्लेक्समध्ये जे उद्याच्या नगरपंचायत येणार आहे त्या नगरपंचायतचं नेतृत्व करायचे जे लोक हे पाहतात, काय म्हणतात त्याला, स्वप्न पाहतात, ती लोक ह्या स्क्वेअर या याच्यात पार्टनर आहेत किंवा स्लीपिंग पार्टनर आहेत. त्यांना प्रत्येकाला या स्क्वेअर फुटामागं काहीतरी रेट ठरवून दिलेला आहे. आता मी या याच्यात तुम्हाला लगेच भ्रष्टाचारावर बोलणार नाही, फक्त मला या विकासाचा आका कोण आहे हे शोधायचं आहे, त्यासाठी खरा हा ध्यास चालू केलेला आहे. माझं मंचरकरांना पुन्हा आव्हान आहे तर खरंच विकासाचा आका, या ठेकेदारांचा आका कोण आहे हे आपण सर्वांनी शोधलं पाहिजे. आणि जर असा विकास होणार असेल आणि ठराविक ठेकेदारांचंच याच्यात सगळं होत असेल तर मला नाही वाटत याच्यात मंचरकरांचं काही हित साध्य होईल म्हणून.